जात पडताळणी दाखला प्रक्रिया सुलभ करण्याची मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केली मंत्री संजय शिरसाट यांच्याकडे मागणी. मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र राज्याचे समन्वयक विलास देसाई यांनी आज सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेऊन जात पडताळणी दाखला सुलभ करण्याची मागणी केली. सांगली येथील समाज कल्याण कार्यालयामध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र मिळवणे कामी सर्वच समाज घटकातील विद्यार्थी विद्यार्थ्यांची गर्दी असते. तसेच या ठिकाणी जात पडताळणी करता आवश्यक मनुष्यबळ तसेच सध्याच्या युगातील आवश्यक कॉम्प्युटरसारखे साधनं याची कमतरता असल्यानं दाखले मिळण्यास विलंब होतो. त्यामुळे शैक्षणिक प्रवेश असेल अथवा शासनाच्या विविध नोकरभरती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी वर्गाला विनाकारण तणाव सहन करावा लागतो. त्यामुळे जात पडताळणी दाखले सुलभ करण्याची मागणी केली आहे. मराठा समाजाच्या हितासाठी ज्या योजना लागू केलेल्या आहेत त्याचीही तात्काळ अंमलबजावणी व्हावी या आशयातील न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या अहवालाची श्वेतपत्रिका काढून सत्य पुढे आणावे अशी मागणीही यावेळी देसाई यांनी मंत्री शिरसाट यांच्याकडे केली होती. यावेळी राहुल पाटील, संतोष माने, प्रशांत भोसले, तानाजी भोसले, अमरसिंह पाटील, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ हे उपस्थित होते.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांचं मिरजेमध्ये आगमन झालं होतं. या प्रसंगी आम्ही मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना समाज कल्याण खात्यामध्ये ज्या काही आता कुणबी समाजाला, आमच्या मराठा समाज जो कुणबीमध्ये गेला, यांना अडचणी येतात, काही कुणबी आणि मराठा समाजाचे जातीचे दाखले जाणीवपूर्वक अडवले जातात किंवा इतर समाजाचे सुद्धा जातीचे दाखले जात पडताळणीला त्या ठिकाणी असणारा स्टाफ कमी आहे किंवा कॉम्प्युटरसारख्या साधनसामुग्रीची कमतरता आहे, यासाठी आम्ही संजयजी शिरसाट यांना निवेदन दिलं. तसेच आता आम्हाला मराठा समाजाला ज्या अडचणी येतात, कारण आता आमच्याकडे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ निधी नाही आहे, सारथी संस्था निधी अभावी बंद आहे, याप्रमाणे आमच्या ज्या काही आता गोष्टी आहेत किंवा आम्हाला ज्या काही सरकारनं जाहीर केलं होतं ओबीसीच्या धर्तीवर आम्हाला पन्नास टक्के सवलती देतो असं जाहीर केलं होतं, परंतु त्याही कोणत्या सवलती सध्या मिळत नाहीत. कारण मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कुणबीमधून जरी आता त्यांनी प्रवेश घेतला तरीसुद्धा त्यांना पन्नास टक्क्याच्या ऐवजी शंभर टक्के फी भरण्याची सक्ती सर्वच कॉलेज प्रशासनाकडून केली जाते. याबाबत सुद्धा आम्हाला योग्य त्या न्याय मिळावा अशी आम्ही नामदार साहेबांच्याकडे मागणी केलेली आहे आणि नामदार साहेबांच्या बरोबर आता व्यवस्थित चर्चा झाली. नामदार साहेबांनी या ठिकाणी लक्ष घालून आमची एक मागणी अजून एक होती की मराठा समाजाच्या प्रश्नासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमावी, कारण ही समिती अलीकडे बरखास्त झालेली आहे, समितीला अध्यक्ष नाही आणि समितीच अस्तित्वात नाही, त्यामुळे आमचे प्रश्न सुटण्यास खूप अडचण येते. तर आता सर शिरसाट साहेबांनी त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालून आमचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही दिलेली आहे. धन्यवाद.